नमस्कार मित्रांनो, मी आहे बॉबी रॉक आणि आज आपल्याला दाखवतो आहे कागलचा पाझर तलाव येथील म्युझिक करंजा आणि गारवा देणारा असं मस्त बिगी पाझर तलाव म्युझिक करंजावर धबधबा. नामदार मंत्री महोदय मुश्रीफ साहेब यांनी त्या ठिकाणी भेट दिली आणि ती भेट देत असताना त्या ठिकाणी त्यांचं केलेलं नियोजन, पाझर तलावावर असलेलं पादचारी मार्ग याचं सर्व नियोजन कशा पद्धतीने झाले याचा आढावा घेतला. या मुश्रीफ साहेब टू व्हीलरनं त्या ठिकाणी खूप 1-1.5 किलोमीटरचं अंतर असल्यामुळं त्या धबधबा जो कृत्रिम धबधबा आहे त्या पाहण्यासाठी गेले होते. यावेळी त्यांनी टू व्हीलरनं राईड केली आणि आमचे कार्यकर्ते त्यांच्या मागूनच चालू होते. मस्तपैकी हा पाझर तलाव आहे कागलचा. मित्रांनो, एकदा अवश्य भेट द्या, कारण आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले आणि ज्यावेळी पावसाळा चालू होईल त्यावेळी असंच वातावरण असेल आणि उन्हाळ्यातसुद्धा म्युझिक कारंजा मस्तपैकी आहे, हे एकदा बघा. कागलमध्ये ऐतिहासिक पर्यटन स्थळामध्ये खूप मोठं बदल झालेला आहे. कागल हे एक पर्यटन स्थळ म्हणून नावलौकिक मिळत असताना आपल्याला एकदा कागलच्या पाझर तलावाला भेट द्यावी अशी माझी कळकळीची विनंती आहे. नाममात्र फी आहे, तर एकदम मस्त असं पादचारी मार्ग आहे, ते फुटपाथ आहे, रंकाळ्याच्या धर्तीवरच आहे, लोकांची खूप गर्दी आहे. मस्तपैकी हा धबधबा आहे, याचं आनंद घेताना नामदार हसन मुश्रीफ साहेब. बघा, तीन धबधबे पाण्यानं वाहून आहेत, सगळ्यांना आनंद देणार आहे. फक्त माझ्याच या ब्लॉगवर तुम्हाला मिळणार असे फुटेज घेतल्यात. खूप खर्च केले या ब्लॉगसाठी, कारण ड्रोन मागितला आहे, खालनं कॅमेरा घेतला आहे. भावानं काय की नवीन नवीन आहे. एकदा कागलच्या या ऐतिहासिक पाझर तलावाला अवश्य भेट द्या. कोल्हापूर जिल्हा, परराज्यातून सुद्धा येतात, कर्नाटक सीमा भागावर असल्यामुळं असा धबधबा आहे आणि लोकांची खूप गर्दी आहे. उन्हाळ्याच्या कडकडीत सुद्धा कृत्रिम धबधबा आमचा वाहतो आहे. परंतु कसं आहे की हा जो तुम्हाला दाखवतो आहे ड्रोन, हे पावसाळ्यातला आहे. आत्तासुद्धा तो धबधबा वाहतो आहे आणि तुम्हाला खूप मजा येईल. नामदार मुश्रीफ साहेबांनी अथक प्रयत्नातून, त्यांच्या कल्पनेतून हा साकारलेला मस्त बी नयनरम्य असं आहे, निसर्गाने बहरलेलं आहे. त्याचभोवती तिथं बोटिंग क्लब आहे, बोटिंगमध्ये बसू शकता, लहान मुलं खेळू शकता. त्यामुळं आबलावृद्धांनासुद्धा ते पादचारी मार्ग आहे ना, तो खूप सुंदर आहे. आपण एकदा अवश्य भेट द्या. त्याबरोबरच तिथं खाऊ गल्ली बी आता डेव्हलप झालेली आहे. त्या ठिकाणीच तुम्हाला पाहिजे ते स्वस्तात कमी दरात भेटेल. पार्किंग व्यवस्था चांगली केलेली आहे. असा हा ड्रोनचा सीन ज्यावेळी नामदार मुश्रीफ साहेबांनी व्हिजिट केली ना, त्यावेळी हा तुम्हाला वरून कॅमेरा म्हणजे कसा दिसतोय हा बोटिंग क्लब वरून ड्रोन कॅमेऱ्यातून, तो तुम्हाला सीन दाखवतो. रात्रीचं असं दैदिप्य असं उजाळलेलं, रोषणाईमध्ये लाईट झगमगणारं असा हा आपला कागलचा पाझर तलाव. एकदा अवश्य भेट द्या. हा ब्लॉग फक्त तुमच्यासाठी. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि आपल्या मित्रांना पुढं पाठवा. आपल्या ग्रुपवर पाठवा, व्हॉट्सअपला पाठवा, इन्स्टाला करा, फेसबुकला करा, जेणेकरून कागल कशा पद्धतीने डेव्हलप झाले. नामदार मुश्रीफ साहेबांच्या नेतृत्वाखाली कागल हे 20-25 वर्ष अनेक मार्गाने डेव्हलप होत आहे. त्याचाच एक पर्यटनाचा भाग म्हणून मुश्रीफ साहेबांनी पादचारी मार्ग व म्युझिक कारंजा, म्युझिकल फाउंटन हा कागलच्या पाझर तलाव श्रमिक सोसायटी जयसिंगराव पार्कातून हा मार्ग जातो आहे. मस्त असा नजारा आहे. म्युझिक कारंजा तर एकदम मस्त आहे. तो येणाऱ्या माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तिचा व्हिडिओ ड्रोनच्या माध्यमातून तुम्हाला अवश्य दाखवेन. एकदा अवश्य भेट द्या, कारण काय की तुम्ही ज्यावेळी पाहाल ना, खरंच जाताना नामदार मुश्रीफ साहेबांचं कौतुक करून जाईल की खरंच मुश्रीफ साहेबांनी काहीतरी नवीन डेव्हलप केलेलं आहे.